नमस्कार मंडळी, Kanchan vlogs तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ही आहेत आळूची पानं. सोलापूरकडे अशी छोटी छोटी आळूची पानं मिळतात आणि त्याच्याच आम्ही वड्या करतो. आता मी त्यासाठी काय केलं, एका टोपामध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये लाल तिखट टाकलं. लाल तिखट थोडं जास्त टाकायचं, कारण ह्या वड्या थोड्याशा खवखव करतात, त्यामुळे त्याचे मग लाल तिखटने त्याचा खवखवपणा कमी होतो. थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं, नंतर कोथिंबीर टाकायची आणि ओवा टाकायचा. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. चांगलं व्यवस्थित मिक्स झालं की त्याच्यामध्ये अर्धा लिंबू, अर्धा लिंबाचा रस पिळायचा. लिंबाच्या रसा रसाने काय होतं, जो वडीचा खव आळूच्या पाण्याचा जो खवखवपणा असतो तो निघून जातो आणि घशामध्ये असं एक प्रकारचा वेगळा खवखवपणा जाणवत नाही. थोडं थोडं पाणी घालून एक असं सैलसर मिश्रण करून घ्यायचं. ह्याचं एकदम पाणी नाही ओतायचं, नाहीतर अंदाज नाही येत आणि एकदम पातळ होऊन जातं. ह्या पद्धतीने मी बॅटर बनवलेलं आहे. ते बॅटर दहा मिनटं मी असंच ठेवलं. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जो बेल आयकॉन आहे तो बटन दाबायला विसरू नका. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आता इथे एक एक पान घेऊन ह्या पद्धतीने त्याला ते जे बेसनचं बॅटर बनवतं ते लावायचं आणि असं एकावर एक एकावर एक घडी करत जायचं. ही पानं छोटी असल्यामुळे हे आपण एकदम चार पाच पानाची वडी नाही बनवू शकत, म्हणून आम्ही ह्याची एक एक पानाचीच वडी बनवतो. आणि याला वाफलून घ्यायची गरज नाही, डायरेक्ट तव्यामध्ये आपण शालो फ्राय करू शकतो. डीप फ्राय पण करायची गरज नाही, शालो फ्रायच करून घ्यायचं. आता एक एक ते इथं तेल चांगलं तापलं की एक एक वडी सोडून चांगली मस्तपैकी खरपूस तळेपर्यंत दोन्ही साईडनी तळून घ्यायची. आता मी असं का केलं, कारण तेल कमी लागतं आणि जास्त पण ती करपत नाही. बाकीच्या पण वड्या मी तळून घेते ह्याच पद्धतीने. मध्ये मध्ये वडी पलटून घ्यायची, म्हणजे एकाच साईडने ती करपणार नाही. आता मी एका साईडने पलटून घेतलेले आहेत, आता दुसऱ्या साईडने पण तळून घ्यायच्या. म्हणजे एक पान राहिलं होतं वडीचं, ते पण मी तळायला घेतलेलं आहे. आता दुसऱ्या साईडने पण मी पलटते. आता एक एक साईडने पाच पाच मिनटं, पाच ते सहा मिनटं ह्या हिशोबाने तळून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या खरपूस तळल्या जातील. बघू शकता चांगल्या वड्या खरपूस तळलेल्या आहेत. सोलापूरकरांना नक्की माहीत असतील ह्या वड्या कशाच्या आहेत आणि बन कशा बनवल्या आहेत ते. तयार आहे आळूची वेगळ्या पद्धतीने वडी. खूप झटपट होते, अजिबात त्याला टाईम लागत नाही. नक्की ट्राय करा. रेसिपी कस कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.